हरिओम, नमस्कार. मी सुनील शिंदे, योग शिक्षक, आहार मार्गदर्शक, संमोहन तज्ज्ञ, neurotherapist, past life therapist, bone setting therapist, EFT आणि NLP healer, आंतरराष्ट्रीय योगासन गोल्ड मेडलिस्ट. आज आपण बॅक पेन सिरीजमध्ये सायटिका याचे व्यायाम पाहणार आहोत. आता हे सायटिका दुखणे आपल्याला का होते, याची कारणं काय आहेत? तर वर्षानुवर्षे एकाच कुशीवर झोपणे, उशीचा वापर, उंच उशी घेणे, कमी उंचीची उशी घेणे किंवा उशीच न घेणे, किंवा हा आजार सर्वसाधारण महिलांच्या बाबतीत जास्त आढळला जातो. किचन ओट्यावर उभे राहताना एकाच पायावर भार देऊन उभे राहणे, उंच टाचेच्या चपल्या वापरणे, त्याच पद्धतीने मोबाईलचा सतत वापर, एका स्थितीमध्ये सातत्याने बसणे, शिलाई काम म्हणा किंवा वाचन म्हणा किंवा कॉम्प्युटरचा वापर, अशा या इत्यादी आपण जे कार्यरत राहतो त्या कार्यरतमध्ये बॉडीचं, शरीराची एका बाजूची ठेवण एका साईडला जास्त झुकली तर आपल्याला हा सायटिकाचा त्रास होऊ शकतो. तर आपण यापुढे दिलेले जे व्यायाम आहेत ते घरच्या घरी करून आपले सायटिकाचे दुखणे 100% आपण बरे करू शकतो. हरिओम.
व्यायाम. पाठीवर झोपायचं. झोपल्यानंतर जो आपला पाय दुखतो आहे, इथून खाली जो वेदना आहेत तो पाय आपल्याला काय करायचा आहे, दुमडायचा आहे. दुमडल्यानंतर इथं पकडायचं आहे. पकडल्यानंतर काय करायचं, हा पाय आपल्याला दुखावा कुठं आहे त्याच्या पुढे न जाता तिथंच दाबून धरायचा आहे. शेवट आपल्याला पाय हा जो हा गुडघ्यापासून मांडीपर्यंतचा जो भाग आहे लावूनपर्यंत आपल्या पूर्ण पोटाला टेकला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला 15 कडे काउंट करायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. रिलॅक्स. 16, 17, 18, 19, 20. जो पाय आपला दुखत आहे, समजा आपल्याला हा डावा पाय दुखत आहे, तोच पाय फोल्ड करून आपण पोटापर्यंत दाबायचा. दुखायच्या पुढे न जाता जिथं थोडासा दुखावा सहन होईल अशा ठिकाणी दोन्ही गुडघ्याला गुंफण करून, हाताची गुंफण करून तो गुडघा आपल्या पोटावर प्रेस करायचा. रिलॅक्स. आपल्याला सायटिका इथून खालपर्यंत आहे, हा पाय इथं ठेवायचा. असा ठेवल्यानंतर काय करायचं आपल्याला, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. जो गुडघा आपला दुखत आहे तोच गुडघा आपल्याला खाली फोल्ड करायचा जमिनीच्या लेवलने. स्टार्ट करा. 16, 17, 18, 19 आणि 20. रिलॅक्स. दोन्ही पाय सरळ स्ट्रीट शवासनामध्ये झोपल्यानंतर समजा आता आपला उजवा गुडघा आपल्याला खुब्यापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत सायटिकेचं दुखणं आहे, सीटपासून पायाच्या अंगठ्यापर्यंत तो पाय फोल्ड करायचा. फोल्ड केल्यानंतर काय करायचं आहे, उजव्या पायाचा जो गुडघा आहे तो डाव्या हाताने दाबून धरायचा या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. आता तुमच्या डाव्या हाताने गुडघा पकडा आणि पलीकडे डाबा आणि मान विरुद्ध साईडला फिरवा. तो पाय नाही तिकडे फिरवायचा, हां फक्त पाय वरनं खाली दाबला गेला पाहिजे. हां करेक्ट. स्टार्ट. 16, 17, 18, 19, 20 आणि पोझिशन. दोन्ही हात इथे ठेवायचे, नजर समोर ठेवायचे. सोपे सोपे व्यायाम असतात. आपल्याला तर दुखणं नाही आहे म्हणून आपल्याला ते काय वाटत नाही त्याचं. ज्यांना दुखणं आहे त्यांना तो उठताना त्रास होतो. स्टार्ट करा. या पद्धतीने पोझिशन घेतली, दोन्ही हात घ्या, वर उचला आणि नजर समोर ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
16, 17, 18, 19, 20. छातीला दोन्ही हात पाठीमागं. ज्या पायाला आपल्याला सायटिकाचं दुखणं आहे सीटपासून खालपर्यंत तो पाय आपल्याला वर उचलून स्थिर ठेवायचा आहे 30 अंशाच्या कोनात्मक. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि रिलॅक्स. डाव्या पायाला सायटिकाचं दुखणं आहे, डावा पाय फोल्ड करायचा. फोल्ड केल्यानंतर इथं घट्ट पकडायचं आहे, पकडून आपल्या पोटापर्यंत दाबून धरायचं आहे या पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. पोटापर्यंत दाबून धरायचा आहे. पाय घट्ट, जो पाय आपल्याला सायटिकाचं ज्या पायाला दुखणं आहे तो पाय आपण घट्ट पोटापर्यंत दाबून धरलेला आहे. 16, 17, 18, 19, 20 आणि रिलॅक्स. आपल्याला डाव्या पायाला दुखणं आहे, तो पाय आपण वर उचलून ठेवला, उजव्या हाताने घट्ट पकडायचं, पकडल्यानंतर दाबून धरायचं, धरल्यानंतर इथं हात टेकून हा हाताने इकडं प्रेस करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
जो गुडघा आपला दुखत आहे तो गुडघा उभा करून डाव्या गुडघ्याला उजव्या हाताने पकडून पाठीमागं हात ठेवून दाबून धरायचा आहे. 16, 17, 18, 19 आणि 20. मुवमेंटमध्ये या. आल्यानंतर दोन्ही गुडघे प्रेस करून नजर समोर ठेवायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. दोन्ही गुडघ्याला दाब ठेवून आपल्याला कॉन्स्टंट राहायचं आहे. 16, 17, 18, 19, 20 आणि रिलॅक्स. हा, आपल्याला डाव्या पायाला सायटिकाचं दुखणं आहे. ताड बसायचं खुर्चीवर बसल्यानंतर पाय वर उचलायचा आहे जेवढा शक्य होईल तेवढा. नजर समोर ठेवून स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6. रिलॅक्स. पुन्हा पुढचा राऊंड. 1, 2, 3, 4, 5, 6. रिलॅक्स. पुन्हा पुढचा राऊंड. 1, 2, 3, 4, 5, 6. रिलॅक्स. 16, 17, 18, 19, 20 त्यांच्याकडे या. आपल्याला स्टार्ट केलं. डाव्या पायाला सायटिकाचं दुखणं आहे. दोन्ही हात टेकायचे, या पद्धतीने बसायचं आहे. नजर समोर ठेवायची आणि सावकाश आपल्याला पायावर उचलून स्थिर ठेवायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. खाली. पुन्हा दुसरा राऊंड. 1, 2, 3, 4, 5, 6. आणि तिसरा राऊंड. 1, 2, 3, 4, 5, 6. 2, 3, 4, 5, 6. रिलॅक्स. बस.
आपल्या डाव्या पायाला सायटिकाचं दुखणं आहे.
डावा पाय फोल्ड करा आणि आडवा ठेवा, सावकाश ठेवला. ठेवल्यानंतर दोन जण या, तुम्ही बागवान या इकडं. आता आपल्याला काय करायचं आहे,
डावा हात यांचा पकडायचा आहे. पकडा डावा हात त्यांचा. पकडला का? पकडल्यानंतर तुम्ही हलायचं नाही, आम्ही ओढतोय. हां, हलकं सोडा शरीर. हां, ओढा. हां, ओढा. हलकं सोडा शरीर. हां, कुठं ताण येतोय? हां, येतोय ना? डाव्याच पायाला येतोय ना ताण? हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. या साईडने घ्यायचा. डाव्या पायाचं दुखणं आहे. डावा पाय मी फोल्ड केला. फोल्ड केल्यानंतर डावा हात या इकडं, डावा हात या पद्धतीने ओढायचा आहे. हां, ओढा ओढा, अजून अजून. हां, ओढा. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. दोन्ही पाय सरळ ठेवायचे. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की आपल्या डाव्या पायाला सायटिका आहे. मग सुरुवातीला काय करा, डावा पाय फोल्ड करा, मांडीवर ठेवा. आता डावा हात दुसऱ्या व्यक्तीने पकडा. पकडला, दोन्ही हाताने पकडा, त्याचे हात पकडा. हां, आणि ओढा तुमच्याकडं, ओढा, ओढून धरा, ओढा ओढा ओढा. करेक्ट, सुंदर. हां, आवश्यक ते पद्धतीनेच ओढायचं आहे. गुड. आणि 10कडे काउंट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि रिलॅक्स. होतं आहे का? हां, बरोबर. हां.